नमस्कार भक्तांनो, आज आपण म्हाळसा देवीची माघ पौर्णिमा अवतार कथा बघणार आहोत. माघ पौर्णिमा हा आदिशक्तीच्या एका अवताराचे स्मरण करून देतो. तो अवतार म्हणजे म्हाळसा देवी अवतार कथा. समुद्रमंथनातून अमृताचा कलश बाहेर पडताच अमरत्व प्राप्त होण्यासाठी तो घेण्यास देव आणि दानव यांच्यात झटापटी चालू होती. देव आणि दैत्य यांनी सागराचे मंथन चालू केले. मंथनातून एक दिव्य वस्तू बाहेर पडू लागली. त्यातून उच्चैःश्रवा घोडा, हलाहल विष, अप्सरा आणि अमृताचा कलश होता. हा कलश पाहता देव आणि दैत्यांच्यात झटापटी सुरू झाली, कारण अमृत पिण्यामुळे अमरत्व मिळणार होते. भगवान विष्णूंनी युक्ती काढली. त्यांनी एका सुंदर स्त्रीचे रूप घेतले. तिचे नाव मोहिनी होते. मोहिनीने आपल्या हातात कलश धरला. दैत्य तिच्याकडे पाहत भान हरपून गेले. मोहिनीने देवांना अमृत पाजले. दैत्य तसेच राहिले. मोहिनीने आपली माया टाकून हे संकट दूर केले. मोहिनी अंतर्धान पावली. काही काळ गेला. भगवान विष्णूंना हे मोहिनी रूप पाहण्याची इच्छा झाली. ते विष्णूकडे आले आणि म्हणाले, भगवान, आपले हे अलौकिक असे मोहिनी रूप दाखवा. भगवान विष्णूंनी मान्यता दिली. शंकर आणि पार्वती तेथे असताना विष्णूंनी पुन्हा मोहिनी रूप धारण केले. ते त्यांच्या समवेत आले. शंकर हे रूप पाहून थक्कच झाला. त्यांचे भान जणू हरपले. विष्णूंनी ते मोहिनी रूप पार्वतीमध्ये अंतर्भूत केले आणि ते अंतर्धान पावले. शंकरांनी पार्वतीकडे पाहिले. ती मोहिनी रूपात दिसू लागली. शंकरांना फार आनंद झाला. ते तिला म्हणाले, तुझे नाव महालया शक्ती असे राहील. हीच महालया शक्ती म्हणजेच म्हाळसा देवी. हिचा अवतार माघ पौर्णिमेला झाला. त्याची आणखीन एक अशी कथा की पृथ्वीवर मणिमल्य आणि नावाचे दोन राक्षस ऋषीमुनींना त्रास देऊ लागले. आश्रम उजाड पडले. अध्ययन संपले. सर्वत्र अत्याचाराचे थैमान चालू होते. या अत्याचाराला आवर कोण घालणार? सर्व देव आणि ऋषीमुनी शिवलोकात गेले. तेथे भगवान शंकर पार्वतीसह आसनावर बसले होते. भगवान शंकराची ज्ञानसाधना चालली होती. पार्वती ज्ञानरूपा होऊन शंकराशी तन्मय झाली. तिचे तेज अलौकिकरित्या वाढले होते. तिचे डोळे चंद्रबिंबाप्रमाणे चमकत होते. यावेळी विश्वातील सर्व घडामोडीची जाणीव त्या कटाक्षात भरून घेत होत्या. विश्वातील या माऊलीला सर्व ज्ञान होत होते. या दिव्य रूपासमोर सर्व देव ऋषीमुनी आले. त्यांनी भीषण अत्याचाराच्या सर्व कथा त्यांना ऐकवल्या. शंकर पार्वती हे ऐकून अत्यंत संतप्त झाले. भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचे आणि पार्वतीने म्हाळसादेवीचे रूप घेतले. दोघांनी राक्षसांवर हल्ला केला आणि त्यांचा नाश केला. म्हाळसा या नावातच मोठा अर्थ भरला आहे. म्हाळसा म्हणजे ममत्व, माया. ह म्हणजे हर्ष, आनंद. लसत्व म्हणजे तेज. म्हाळसादेवी ही श्रद्धाळू भक्तांवर ममता करणारी आई आहे. ती आनंददायिनी आहे, प्रसन्नता देणारी आहे. तिचे तेज अलौकिक आहे. माघ पौर्णिमा ह्या तेजस्वी देवतेची अवतार कथा सांगतो.